करू आपण प्रश्नांना सुरुवात. अरुण अरुण व दीपक यांच्या एक वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर चार पाच होते. कोणी आपल्याकडं? अरुण आणि दीपक. एक वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते? चार पाच. आणि जर त्यांच्या एक वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर पाच सहा असेल, एक वर्ष नंतर, एक वर्ष नंतर किती सांगितलं गुणोत्तर? पाच सहा. तर त्या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज किती? आजच्या वयाची बेरीज विचारली. मग इथं आपण हा प्रश्न रेषो पद्धतीने देखील सोडवू शकतो. चला मग बघू. यांच्या दोघातला फरक एक, यांच्या दोघातला फरक एक. मग इथं राहिला प्रश्न की एकला घ्यायचं किती, एकला घ्यायचं किती. इथं बघा, हे जे गुणोत्तर दिलेलं आहे ते कधीच आहे? एक वर्षापूर्वीच आहे आणि हे एक वर्षानंतरच आहे. यांच्या दोघांमध्ये काय येतो? आज येतो. काय येतो? आज येतो. आणि आपल्याला माहिती आहे इथून इथपर्यंत जाण्यासाठी किती वर्ष लागले? दोन वर्ष. किती वर्ष लागले? दोन वर्ष. म्हणून आपण म्हणू शकतो एकला दोन वर्ष, एकला किती वर्ष? दोन वर्ष. तर त्यांचे कधीची विचारली? आजची. मग आपण एक वर्षापूर्वीचं वय काढून घेऊ. चारला किती आणि पाचला किती. मग इथं म्हणता येईल चार दुने आठ आणि पाच दुने दहा. पण हे वय कधीच आहे त्यांचं? एक वर्षापूर्वीच आहे. कधीच आहे? एक वर्षापूर्वीच. कारण की गुणोत्तर जे घेतलं चार आणि पाच हे कधीच घेतलं आपण? एक वर्षापूर्वीच घेतलं. म्हणून दोन्हीत पण किती मिळवायचा? एक. म्हणजे आठ आणि एक नऊ, दहा आणि एक किती झाले? अकरा. म्हणजे दोन्ही मिळून वय किती झालं? वीस वर्ष. दोघांचं वय किती झालं? वीस वर्ष. ऑप्शन क्रमांक एक. ऑप्शन क्रमांक किती भेटतो? एक.